नमस्कार. bangladesh सध्या हे एक नाव सतत सोशल मीडियावर चर्चेत आहे. इथे हिंदूंची जी वाताहत झाली आहे याला जबाबदार कोण यावरून नुसतंच राजकारण नाही तर आंतरराष्ट्रीय राजकारण पेटलंय. अगदी इंग्लंडच्या संसदेत सुद्धा यावर चर्चा झाली. तिकडच्या खासदारांनी bangladeshला खडे बोल सुनावले. आपल्याकडे काय अवस्था आहे? हिंदुत्ववादी देश म्हणून आपण हिंदूंची बाजू घेणं भागच आहे, पण आपल्याकडे जे खरे हिंदुत्ववादी म्हणवतात त्या लोकांनी आतापर्यंत काय केलं त्याचा सडेतोड आढावा घ्यायचा आहे. पण त्याचबरोबर जे विरोधक आहेत ते राजकारण कसं करतायत या प्रकाराचं तेही आपण पाहणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत असणार आहेत डॉक्टर udaynirgudkar. उदयजी, स्वागत तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. मी हिंदुत्ववादाविषयी थोडंसं कटू पण कठोर बोलण्याचा प्रयत्न करतोय. जे काही आज bangladeshमध्ये सुरू आहे त्या तिथल्या हिंदू बांधवांना आज मदतीची गरज आहे. अर्थात दोन प्रकारचे सूर सोशल मीडियातून आणि इतरत्र ऐकू येत आहेत. ते म्हणजे त्याला जबाबदार तिथलीच मंडळी आहेत, तेच हिंदू आज तिथे नरमाईनी वागले, मानवतावाद दाखवला आणि आज त्यांची ती अवस्था आहे. इथपासून वेगवेगळ्या स्तरावर बोललं जातं. जर सावरकर आज असते, स्वातंत्र्यवीर सावरकर जर आज असते तर त्यांची भूमिका काय असती, हा एक महत्वाचा विषय तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे.
<laughs> याच्यावर तर एक पुस्तक लिहिलंय मी आणि ते पुस्तक म्हणजे फाळणी, म्हणजे उदय माहूरकरांनी ते पुस्तक लिहिलं, त्याचा मी अनुवाद केला.
कारण <chuckles> हम्म
ते म्हणजे फाळणी रोखण्याची क्षमता असलेला महापुरुष.
करेक्ट,
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली दहा वर्ष जर भारताने भारताची अंतर्गत सुरक्षा आणि आपली डिफेन्स याच्यावर जर लक्ष दिलं असतं तर पाकिस्तानचा प्रश्न आज जसा आहे तसा निर्माण नसता झाला. मुळात सावरकरांचं ऐकलं असतं तर फाळणीच टळली असती.
बरोबर,
नंबर दोन, म्यानमार, श्रीलंका, bangladesh हे आपल्या ज्यांच्याशी आपण जमिनी सीमा आपल्या जोडलेल्या आहेत ते देश, ते आपले एक प्रकारे अंकित झाले असते. आणि जी एक बेटांची शृंखला, जसा एखाद्या स्त्रीच्या गळ्यामध्ये एक सुंदर हार असतो तशी एक बेट बेटांची शृंखला परमेश्वरांनी भारत मातेला प्रदान केलेली आहे. त्याच्यामध्ये श्रीलंका आहे, मालदीव्ज आहे, सिंगापूर आहे, अगदी थायलंड आहे. ह्या सगळ्यावर आपल्या संस्कृतीचा, आपल्या भारताच्या समृद्धतेचा, भारताच्या समर्थ असण्याचा इतका परिणाम पन्नासच्या दशकात झाला असता की हे सगळे आपले अंकित झाले असते. आणि भारत हा एक खऱ्या अर्थाने आज ज्याला आपण महासत्ता म्हणतो तसा महासत्ता म्हणून तेव्हाच उदयाला आला असता. परंतु सावरकरांचं आपल्याला ब्रिटिशांच्या काळात तर ऐकायचं नव्हतंच, दुर्दैवाने ब्रिटिशांच्या नंतरच्या काळातही आम्हाला सावरकरांचं ऐकायचं नव्हतं. त्यामुळे त्यांची अवहेलना आम्ही खलनायक म्हणून केली, माध्यमांनी तसे कार्यक्रम देखील केले. पण खऱ्या अर्थाने आज जर राष्ट्रनायक असते तर हे असे मवाळ मऊ अशा प्रकारचे राष्ट्रपित्याचे जे उपक्रम चालू आहेत आपल्याकडे सार्वजनिक क्षेत्रामध्ये, ते राष्ट्रपित्याचे उपक्रम बंद होऊन कणखरपणे राष्ट्रनायकाचे दिवस या देशाला पाहायला मिळाले असते, असं मला नम्रपणे सांगावं असं वाटतं.
अगदी तुम्ही अत्यंत स्पष्टपणे जर हे बोललात, याचे तुम्हाला फायदे तोटे किती होतील हे मला माहित नाही. पुढच्या हा म्हणजे तोटेच होणार.
फायदा काहीच नाही आहे, फायदा काहीच नाही आहे, तोटेच आहे. हम्म.
सरकार जरी बदलली तरी जी गणितं बदलावी लागतात, जी खरी तुम्हाला भूमिका घेऊन पुढे जावं लागतं. अर्थात मोदी सरकार या बाबतीत थोडंसं इतर आजवरच्या शासनांपेक्षा हे चांगलं आहे असं म्हणावं लागेल, असं अनेकांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
मला असं प्रामाणिकपणे वाटतं की घर में घुसके मारेंगे हे जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं त्यावेळेला असं वाटलं कुठेतरी सावरकर जिवंत आहेत. असे महापुरुष किती काळ जगले हे त्यांची मृत्यूची तारीख नाही ठरवत, तर त्याचं जे जीवित कार्य आहे, त्यांची जी तत्व प्रणाली आहे ती तत्व प्रणाली आचरणात आणणारी शासन व्यवस्था आणि त्यांचे अनुयायी किती काळ त्यांचा विचार सक्षमपणे पुढे चालू ठेवतात यावर त्या महापुरुषाचं आयुष्य ठरत असतं. आणि जेव्हा घर के घुस घर में घुसके मारेंगे हे जेव्हा मी ऐकलं आणि सर्जिकल स्ट्राईक केला गेला, त्याचबरोबर जेव्हा जी ट्वेंटी वन जी ट्वेंटीचं जी ट्वेंटी वन करून दाखवलं, तेही आपल्या बळावर करून दाखवलं. संकटात असलेल्या अनेक राष्ट्रांना आम्ही मदतीचा हात दिला, तो श्रीलंकेला दिला, तो bangladesh मध्येही दिला, तसाच तो कोरोनाच्या काळात शंभराहून अधिक देशांना फुकट लस देऊन दिला. हे आमच्या महासत्ता असण्याचं प्रतीक आहे. एक प्रकारे मला असं वाटतं की कुठेतरी सावरकरांचा समर्थ भारत आता अस्तित्वात येतोय. गेले दहा वर्ष आमची आर्थिक वाढ सात साडेसात टक्क्यांनी होतीये आणि ही अशीच जर पुढे आणखीन पाच दहा वर्ष चालू राहिली तर भारत एक समृद्ध राष्ट्र म्हणून पुढे येईल, यात काही शंकाच नाही.
पण सर, मग bangladesh प्रकरणात अजून आपल्याकडून म्हणावी तितकी कठोर कारवाई किंवा कठोर भूमिका का घेतली गेली नाही?
ती घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. अजून आपण त्यांच्याशी चर्चा करतोय, राजनैतिक अधिकारी पाठवतोय, परंतु हा bangladesh हा मुजीबुर रहमानचा किंवा शेख हसीनाचा bangladesh नाहीये.
हा bangladesh हा हा पूर्णपणे हा रॅडिकल इस्लामी ज्याला आपण म्हणतो, मुस्लिम मूलतत्ववादी म्हणजे थोडक्यात दहशतवादी यांच्या ताब्यात गेलेला देश आहे.
आता युनुस
आणि मला इकडे एक तुमचं लक्ष वेधायचं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात हिंदूंचं शिरकाण होत आहे, हिंदूंना त्यांच्या घरातून हुसकून बाहेर काढलं जात आहे. गेल्या काही दिवसात हिंदूंवर अटॅक किती झाले असतील तर त्याचे नोंद झालेले गुन्हे लक्षात ठेवा, मी पुन्हा एकदा सांगतोय, नोंद झालेले गुन्हे दोन हजार आहेत. आणि त्याच्यावर हे जे अस्थायी प्रधानमंत्री नेमले गेले, जे घटनाबाह्य आहेत मुळात, त्या मोहम्मद युनुस ज्यांचं ट्वेंटी सेंट्स हे आत्मचरित्र आहे, ते आत्मचरित्र वाचून तरुण काळी आम्ही भारावून गेलो होतो की काय काम केलंय. परंतु अलीकडच्या काळात ग्रामीण बँक bangladeshची आणि त्याची अवस्था लक्तर बाहेर आल्यानंतर यातलं खरं काय आहे ते आम्हाला समजून चुकलेलं आहे. मुद्दा अलाहिदा आहे तो. मुद्दा मला असं सांगायचा आहे की एवढं हिंदूंचं शिरकाण होतंय, ज्याला एक प्रकारे एथनिक क्लिन्सिंग म्हणू, जेनोसाइड म्हणू, हे होत असताना मला कुठे अवाढ वापसी दिसत नाही, मला कुठे वेस्टर्न मीडियातनं आवाज उठवलेला दिसत नाही. Magsaysay award, Bill and Melinda Gates Foundation award, असे जे सगळे काय बुकर, मॅन बुकर पुरस्कार, हे सगळे पुरस्कार प्राप्त विजेते शाहीन बागेवर त्यांना या देशात असुरक्षित राहणं सुद्धा असुरक्षित वाटत होतं. त्यांना तिथल्या हिंदूंच्या सुरक्षिततेबद्दल एक शब्द आजही उच्चारावा असं वाटत नाही. यातच ही लढाई किती विषम आहे आणि कठीण आहे हे आपल्या लक्षात येईल. एकोणीसशे एकाहत्तर साली भारताने हस्तक्षेप करून जो बंगाली राष्ट्रवाद रुजवायला तिकडे मदत केली होती, आज त्याचा सरेआम खून होतोय.
मी हं.
आज पद्धतशीररित्या बंगाली तिथून हद्दपार केला जातोय आणि हे किती भीषण आहे तर सर्वसाधारणपणे हिंदूंच्या विरोधात असणाऱ्या, मुसलमानांचं लांगुल चालन करणाऱ्या ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालच्या विधानसभेत उघडपणे bangladeshात होणाऱ्या हिंदूंच्या या जेनोसाइड बद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे ही गोष्ट किती मोठी आहे हे आपल्या लक्षात येईल आणि केवळ चर्चेच्या फेऱ्यांनी आता हा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही.
तुम्ही उल्लेख केलात ममता बॅनर्जीचा, तर मला असा एक शब्द सुचला की चक्क ममता बॅनर्जींनी विधानसभेत असं म्हटलं, चक्क असा शब्द तिकडे असो, तो ममता बॅनर्जी का असेना, पण जर त्या असं म्हणत असतील तर त्या स्वागतच करायला हवं त्या बोलण्या, कारण त्या कधी नव्हे त्या हिंदूंच्या बाजूनी बोलल्या असं म्हणावं लागेल.
हो हो होय,
आणखीन एक जण आज हिंदू हिंदूंच्या बाजूनी बोलले आहेत मातोश्रीवर प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पण त्यांनी ते बोलताना त्यांनी पंतप्रधानांवर टीका केली आणि त्यांच्या हिंदुत्वाच्या गोष्टी केल्या. तुम्ही मगाशी जे म्हणालात की बाकी कोण बोलताना दिसत नाहीये, पण असे जे बोलतायत ज्यांनी खरं हिंदुत्ववादाचा त्यांचा वारसा होता, पण ते ज्या पद्धतीने बोलतायत त्याकडे कसं पाहायचं?
एक लक्षात ठेवा, हिंदुत्व ही काय अंगावरची शाल नाही आहे. हिवाळा गेला की शाल काढून टाकली, उन्हाळा आला की शाल घातलीच नाही. हिंदुत्व हे त्वचेसारखं पाहिजे की जी कोणाला काढता येणार नाही, ती छिलता येणार नाही कोणाला. हिंदुत्व हे असं शालीसारखी पांघरलं ना की मग कधी अजानाची स्पर्धा सुचते, अफजल खानाच्या कबरी सुचतात, नाराय तुम्ही आल्यानंतर समाजातून नाराय तकदीर अशी घोषणा आम्हाला ऐकायला मिळते. हिंदुत्व बोलणं कठीण, हिंदुत्व वागवणं त्याहून कठीण, हिंदुत्व जगणं आणि जगवणं हे त्याहून कठीण, हे अलीकडच्या काळातल्या राजकीय घटनांवरून सगळ्यांना कळलेलं आहे, यात काही शंकाच नाही.
सर, मला आता असं वाटतं की आपण इतिहास पाहिला, बंगालचा इतिहास तुम्ही थोडक्यात सांगितला, bangladeshचा आणि आपला संबंध सांगितले. मला सांगा, आपण उपाययोजनांकडे जर बघितलं तर तुम्हाला काय उपाय दिसतायत bangladeshच्या हिंदूंचाच नाही तर एकूणच सगळा हा हिंदुत्वाच्या विरोधात जो काही प्रकार चाललाय त्या सगळ्यात तुम्ही कसं उपाय काय सुचवाल bangladeshच्या प्रकरणी पण आणि ओव्हरऑल?
हे bangladeshमध्ये का झालं याचा विचार करा. bangladeshमध्ये हे घडलं <clears throat> याला कारण bangladeshमध्ये अनेक एनजीओज आहेत. आता एनजीओ असायला विरोध आहे का? अजिबात नाही. पण या एनजीओज त्यांचं कार्यप्रणाली, त्यांचे हेतू, त्यांचे उपक्रम, त्यांचे उपद्व्याप, त्यांचं फंडिंग यावर जर तुमचं लक्ष नसेल तर हे एनजीओ नेटवर्क परदेशी संस्थांसाठी एक फार मोठं देशविरोधातल्या कारवाई करायचं केंद्र बनू शकतं आणि त्यातूनच ती डीप स्टेटची थिअरी निर्माण होते. आणि म्हणूनच आम्हाला तातडीनं यात हस्तक्षेप करावा लागेल, कारण हा फक्त देशांतर्गत bangladeshचा मामला नाहीये. तर लक्षात ठेवा, bangladeshची स्थापना झाली <clears throat> त्यावेळी तिकडे वीस कोटी हिंदू होते, वीस टक्के सॉरी माफ करा, एकूण लोकसंख्येच्या वीस टक्के हिंदू होते आणि आज ती संख्या सात साडेसात टक्क्यावर येऊन पोहोचलेली आहे. तेरा टक्के कुठे गेले? तेरा टक्के कुठे गेले यापेक्षा सुद्धा त्यांच्यावर आप भीती जी आहे ती आप भीती बाहेर का नाही आली? हेच ते डीप स्टेट. आणि म्हणूनच आम्हाला लवकरात लवकर हस्तक्षेप करावा लागेल. याचं कारण bangladesh आता म्यानमारच्या दिशेनं वाटचाल करायला लागलेला आहे. आणि हे मी मुद्दामून अशा करता सांगतोय, बांगलादेशी घुसखोर तर इथल्या प्रत्येक गावागावात आम्हाला दिसत आहेत, वस्तू विकताना दिसत आहेत रस्त्यावर, आणि त्या वस्तूची किंमत विचारली तर नकळतपणे सांगून जातात वीस टाका. तुम्हाला वाटतं तो पर्सेंटेज टक्क्यामध्ये बोलतोय, तुम्ही पुन्हा विचारता तेव्हा तो पुन्हा म्हणतो वीस टाका. टाका हे bangladeshचं चलन आहे, त्याला आपले रुपया आणि आपला झेंडा माहित नाही आहे. हे जसे घुसखोर येत आहेत आणि म्यानमार मधून जसे ड्रग्ज आणि वेपन्स येत आहेत, वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन येत आहेत, की ज्याचा एक खेळ आपण आता मणिपूरमध्ये बघतोय. हे सगळं आता bangladesh मधूनही सुरुवात होणार, किंबहुना झालेलीच आहे. ती खूप मोठ्या प्रमाणावर राजरोसपणे होईल, कारण आता सरकारी पाठिंब्याने ते होणार आहे. याचं कारण चार हजार पाचशे किलोमीटर इतका प्रचंड मोठा जमिनीवरचा सीमावर्ती भाग bangladeshशी आहे. एवढी बॉर्डर आपल्याकडे चीन, तिबेट आणि जपान, आपले पाकिस्तान यांच्या बरोबरही नाहीये, एक लक्षात घ्या. त्यामुळे हा जो प्रदेश आहे या प्रदेशातून आता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ड्रग्ज, घुसखोर आणि आर्म्स, वेपन्स येऊ शकतात. त्यामुळे ट्रम्प आल्यानंतर मग सगळे दबाव वाढतील, अमेरिकेचा हस्तक्षेप बदलेल, याची वाट पाहण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की कोणतेही कोणतेही सांस्कृतिक बंध जे होते आपल्यामध्ये बांगला असण्याचे, ते बंध आता त्या देशात काही उरलेले आहेत असं मला वाटत नाही.
सर मला
त्यांच्याशी जो करार केलेला असेल तो करार केलेला bangladesh वेगळा होता आणि आता जो bangladesh आपला शेजारी म्हणून आहे तो bangladesh खूप वेगळा देश आहे. तो तुमच्या परसदारी आहे आणि परसदारामधल्या बागेत प्रदेशात जर नाग वस्ती करायला असतील तर आपल्याला त्या नागांचा बंदोबस्त करावाच लागेल.
सर एक थोडा थोडा वेगळा प्रश्न आहे. जे घुसखोरांबद्दल तुम्ही म्हणताय, घुसखोरी जेव्हा होते ती रोखणं गरजेचं आहे असं आपण म्हणतो, त्याकरता कारवाई करायला पाहिजे. पण आता हिंदू तिकडचा जो आपल्याकडे येऊ इच्छितोय त्या हिंदूचा तो जो बॉर्डरवर आलेला आहे, आपण काही बातम्या पाहिल्या, त्यांना तिकडे अडवलं जात आहे, तिकडे रोखलं जात आहे, त्या हिंदूंचं काय करायचं? आणि सीएए नक्की कशा कशा पद्धतीने पुढे काय आपल्याकडून काय व्हायला हवंय आता तातडीने?
धार्मिक छळवणुकीनी जे संत्रस्त झालेले आहेत त्यांना पूर्वी या देशामध्ये आश्रय घेतल्यानंतर इथलं नागरिकत्व बहाल केलं जात नव्हतं.
सीएए पारित केल्यानंतर त्यांना ते नागरिकत्व मिळण्याचा अधिकार, जो त्यांचा मूलभूत अधिकार आहे, तो अधिकार आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे ते धार्मिक छळवणुकीखाली येत आहेत हे सिद्ध झालं तर मग ते केवळ हिंदूच नाही, ख्रिश्चन असतील, पारशी असतील, शीख असतील, ते जसे तुम्ही आणि आम्ही नागरिक आहोत तसेच तेही या देशाचे नागरिक बनणार आहेत. आणि याबद्दल आपलं सरकार अतिशय सजग आहे. फक्त जे आता bangladesh मध्ये घडतंय त्या बाबतीत आपली उदारता, सहिष्णुता, क्षमाशीलता दाखवायची ही वेळ आहे असं मला वाटत नाही. तिथल्या हिंदूंना आश्वस्त करण्याकरता आणि अशा प्रकारे जगातल्या कुठल्याही हिंदूकडे वाकड्या नजरेनं कुठल्याही समाजानं बघू नये याकरता एक स्ट्रॉंग मेसेज द्यायची गरज आहे. नाहीतर रोहिंग्यांसारखा मोठा इन्फ्लक्स आता या देशात पुन्हा सुरू होईल, किंबहुना तो झालेलाच आहे. याचा जबाब आपल्याला ताबडतोब द्यायला हवा, कारण आता bangladesh हा आपल्यासाठी मैत्रीचा देश नाही तर तो एक ट्रबल्ड स्टेट आणि आपल्या देशाच्या अंतर्गत सुरक्षेला एक मोठा खतरा आहे, धोका आहे, म्हणून त्याचा ताबडतोब जबाब आपल्याला द्यायला हवा.
मला सर एक एक अजून थोडासा प्रश्न पडला की तुम्ही मगाशी जसं म्हणालात की बांगलादेशी ओळखायचा कसा, तर बोलण्यावरून एक आपल्याला तो टका म्हणतो किंवा त्याची एक भाषेची शैली आहे त्याच्यावरून आपण ओळखू शकतो असं आत्ता आपण गृहीत जरी धरलं तरी त्या बॉर्डरवर आलेल्या हिंदूंमधून काही घुसखोर आपल्याकडे येऊ येऊ नाही का शकणार, हा एक भाग. आणि दुसरा भाग, जे ऑल आधीच इकडे घुसलेले आहेत त्यांचं काय, कधी त्यांना प्रत्यार्पण वगैरे जे काय आपण म्हणतो ते कधी होणार आणि कसं होणार,
इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला मॅन्डेट मिळाल्यानंतर महाराष्ट्रात किमान महाराष्ट्रातल्या गावातून तरी आपण बांगलादेशी घुसखोरांना वेचून त्यांच्यावर कायद्यानुसार जी कारवाई करायचा आपल्याला अधिकार आहे ती करायला काहीही हरकत नाहीये. मला असं वाटतं ती तातडीनं करायची गरज आहे.
कशी करायची सर, माझा इकडे प्रश्न आहे. कारण या सर्वांकडे आधार कार्ड आहेत, या सर्वांकडे रेशन कार्ड आहेत.
सीए मध्ये सीए सीए मध्ये याबद्दलची नियमावली आपण सीए वर एक वेगळा कार्यक्रम करूया पाहिजे तर. सीए मध्ये याबद्दलची वेगळी नियमावली दिलेली आहे. C A A, N R C, N P R या सगळ्यामधून चाळणी लावून हे भारतामध्ये हे जे घुसखोर आलेले आहेत आणि जे या देशात स्लीपर सेलचं काम करतात, या देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका आहे, त्यावर कारवाई तातडीनं होण्याची गरज आहे.
आता एनआयए ने एका माणसावर कारवाई केली तर त्याचे आई वडील येऊन समोर सांगायला लागले की हे चुकीचं आहे आणि मीडिया त्याला जे ज्या पद्धतीने फुटेज देते ते पाहता पुन्हा मानवतावादी त्याच्यावरून आक्रमक होण्याची शक्यता कितपत? या जेव्हा आपण
मानवतावादींना मानवतावादींना एक गोष्ट समजली पाहिजे आणि ती म्हणजे एक लक्षात ठेवा, हे फक्त bangladesh पुरतं नाहीये. नीट हा जिओ पॉलिटिकल, भू सांस्कृतिक, भू राजकीय आणि भूधार्मिक अशा प्रकारचा जो डाव आहे तो नीट समजून घ्या. त्याच्यात भू आर्थिक हा सुद्धा भाग आहे. आणि तो म्हणजे एकीकडे अफगाणिस्तान बर्बाद, तिकडे मुस्लिम मूलतत्ववादी आहेत, मग आयसिस, बोको हराम या सगळ्याचं तिकडे आपल्याला प्रस्थ दिसतं. त्यांनी तिथलं लोकनियुक्त सरकार उद्ध्वस्त केलं. <clears throat> तेच सिरियामध्ये आहे, तेच लिबियामध्ये आहे, तेच इराणमध्ये आहे आणि तेच खाली श्रीलंकेत आहे, म्यानमारमध्ये आहे, bangladeshमध्ये आहे आणि पाकिस्तानची तर गोष्टच करायला नको. मग लक्षात ठेवा, आमच्या चारी बाजूंनी आम्हाला एक प्रकारे अशा असंवैधानिकरित्या आलेल्या दहशतवादी राष्ट्रांनी घेरून टाकलेलं आहे. हे आपलं भाग्य आहे की आत्ता एक कणखर हिंदुत्ववादी सरकार आहे, ते या सगळ्याला उत्तर द्यायला निश्चित सक्षम आहे. आणि मला खात्री आहे की या मोठ्या एका जिओ पॉलिटिकल अजेंड्याला ते उत्तर देऊ शकतात. शेख हसीनांनी जे भारतात आल्यानंतर विधान केलं आणि ते म्हणजे सेंट मार्टिन, माझं याददाश्त जर बरोबर असेल तर सेंट मार्टिन अशा नावाचं एक मोठं बेट आहे, ते बेट आम्हाला द्या असं सांगणारा एक गोरा अधिकारी त्यांना येऊन भेटलेला होता आणि ते मी दिलं नाही म्हणून तिथल्या एनजीओचा वापर करत तिथे छोट्या छोट्या गोष्टींवरून ठिणग्या पेटवण्यात आल्या आणि ठिणग्यांच्या मशाली करण्यात आल्या आणि त्यातून त्यांना त्या देशातून पळ काढायला भाग पाडलं. अर्थात शेख हसीना यांची भारतात यायची अशा प्रकारे राहायची दुसरी वेळ आहे. याआधी त्या भारतामध्ये त्यांच्या वडिलांची अशा प्रकारे हत्या केल्यानंतर त्या भारतात शिकायला आलेल्या होत्या आणि त्या इथे राहिलेल्या होत्या. एकोणीसशे पंच्याहत्तरचा इतिहास जर आपण पंधरा ऑगस्टचा पाहिला तर तो असाच आहे. पण जसं आपण यापूर्वी मिलिटरी इंटरव्हेन्शन केलं होतं तशा प्रकारची गोष्ट आपण करू शकतो अशी जाणीव जरी तिकडे झाली तरी मला असं वाटतं बऱ्याच गोष्टी सुधारतील. अर्थात bangladesh जिंकणे हा काही उद्देश नाहीये, तर तिथे असणाऱ्या हिंदूंचं आम्हाला संरक्षण करायचंय, तिथलं एथनिक क्लिन्सिंग जे आहे ते थांबवायचंय. एकीकडे जमाते इस्लामी अशा दहशतवादी संघटनेला तुम्ही पूर्ण मुभा देता, त्या जमाते इस्लामीचा इतिहास काढून बघा आणि गरीबाला भोजन आणि श्रीकृष्णाची भक्ती, त्यातून सन्मार्ग, जीवन आनंदानं कसं जगायचं हे शिकवणाऱ्या इस्कॉनच्या धर्मगुरूला मात्र तुम्ही जेलमध्ये टाकता, हे निश्चितच चिंतेची बाब आहे. आत्ताच तिथून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रेफ्युजी यायला सुरुवात झालेली आहे.
हे पुढच्या काही काळात अधिकाधिक भीषण होत जाणार आहे. शेख हसीनांनी एक अतिशय चांगली गोष्ट केली होती, ती मोहम्मद युनुसनी बंद केलेली आहे, आणि ती म्हणजे पाकिस्तानातून जो माल येतो त्या मालाची कडक चाचणी होत होती, तपासणी होत होती. त्यातून नेमकं काय येत आहे, अंमली पदार्थ येत आहेत का, तिथून लष्करी काही वेपन्स येत आहेत का, या सगळ्यावर त्यांनी चेक ठेवलेला होता. युनुस सरकारने काय केलं असेल तर युनुस सरकारने पहिले हे निर्बंध जे होते ते उठवले. लक्षात घ्या, याच सरकारने जमाते इस्लामीवरची बंदी उठवली आणि इस्कॉन सारख्या शांतताप्रिय अशा आध्यात्मिक संघटनेला मात्र त्यांनी जेलमध्ये टाकलं. या मोहम्मद युनुसचे खरे रंग काय होते हे त्यांची अपॉइंटमेंट झाली तेव्हाच कळलेलं होतं. आज बीएनपी असेल, अवामी लीग असेल, कोणाकडेही त्या संपूर्ण देशातली एक ज्याला आपण क्रेडिबिलिटी म्हणतो ती क्रेडिबिलिटी नाही आहे. आज तिथे रस्त्यावरून एकाही महिलेला हिजाब घातल्याशिवाय प्रवास करता येत नाही. म्हणजे जसं इराण दोन चार वर्षात रॅडिकल रॅडिकल इझमकडे गेलं एकोणीसशे पन्नासच्या दशकातून, तेहरानमध्ये जे एकेकाळी फॅशनचं कॅपिटल होतं, आज तिकडे बुरख्याशिवाय दुसरं काही नाही. आणि आज तिथल्या स्त्रिया बुरखा नको म्हणून लढत देत आहेत आणि त्याला मारलं जात आहे. आज bangladesh मध्ये सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्हाला आश्चर्य एक सांगतो, आपण सगळेच पत्रकार आहोत, पण bangladesh मध्ये याच्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या पत्रकारांवर अनेक गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते गुन्हे हत्येचे आहेत. आणि एकेका माणसावर एका शहरात एकाच वेळी एकाच दिवशी पाच विविध भागांमध्ये खून केल्याचे आरोप आहेत. म्हणजे सकाळी अकरा वाजता जोगेश्वरीतही केला आणि सकाळी अकरा वाजता कल्याणमध्येही केला आणि सकाळी अकरा वाजता नरिमन पॉइंट मध्ये पण केला, जेणेकरून त्यांना हॅरेस करायचं आणि संपूर्ण bangladesh चं रूपांतर हे रियासती मदिनामध्ये करायचं, हा सगळा डाव आहे. आणि म्हणूनच याची विरुद्ध कठोर कारवाई ही अपेक्षित आहे.
सर, अत्यंत महत्वाची बातमी आणि अत्यंत महत्वाचा धोक्याचा इशारा तुम्ही जो दिलाय तो या आपल्या सर्व प्रेक्षकांना नक्कीच कळला असेल. आणि आपल्यातले काही जे हिंदुत्ववादी आहेत, जे मोदी विरोधक आहेत, त्यांनाही एक विनंती नक्कीच आहे की हिंदुत्ववाद जपण्याकरता अनेकदा दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळे बांगलादेशी घुसखोर किंवा बांगलादेशींना आत्ता बाहेर काढणं ही आपली काळाची गरज आहे. आणि त्याकरता सर्वांनी, सर्व हिंदूंनी जसं विधानसभा मतदान मतदानाच्या वेळेला एकत्र येऊन दाखवलेलं आहे, तसंच आता आपण एकत्र राहण्याची गरज आहे. सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही अत्यंत मोलाची माहिती दिलीत, इशारे दिलेत. तुमची इशारावजा जी माहिती आहे ती सर्वांना लक्षात आली असेल अशी अपेक्षा करतो. आणि सोळा तारखेला आपण bangladesh मुक्ती दिन साजरा करायचो, पण आता मुक्ती दिन साजरा करायची वेळ नाहीये. आता आपली आपला शक्ती दिन साजरा व्हायला हवा आणि आपली शक्ती bangladeshला कळली कळायला हवी. या दृष्टीने आपलं सरकार नक्कीच कठोर पावलं उचलेल, कारवाई करेल. त्याचबरोबर महाराष्ट्रातून आणि मुंबईतून विशेषतः बांगलादेशींना हद्दपार करण्याची मोहीम आपण लवकरात लवकर सुरू करू अशी आता आपली अपेक्षा आहे. आपल्या या सरकारकडून अपेक्षा आहे, जे हिंदुत्ववादी सरकार म्हणून निवडून आलेलं आहे त्यांनी यावर तात्काळ कारवाई करावी हीच अपेक्षा. खूप खूप धन्यवाद. तुम्ही आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या कमेंट्स करायला विसरू नका. आभार.